श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ जो आहे तो आहे आखाड का तळावा, आखाड म्हणजे काय आणि आषाढ महिना म्हणजे काय. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये आपण सर्वजण आपल्या लेक जावयांचा मानसन्मान का करतो ते त्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ. तर आषाढ महिना हा मराठी महिन्यातील चौथा महिना आहे. या महिन्यापासून सर्व सणांना सुरुवात होते. या महिन्यामध्ये पंढरपूरची वारी देखील सुरू होते. हा महिना खूप शुभ आहे. या महिन्यात अनेक प्रकारचे व्रतवैकल्य पारायणास आपण सुरुवात करत असतो. या महिन्यात आपण काय केलं पाहिजे तर आपण सर्वप्रथम तुळशीला सतत जल अर्पण केलं पाहिजे, सतत म्हणजे दररोज. त्याचबरोबर आपल्या विठ्ठल रुक्मिणीचा देखील या महिन्यामध्ये मानसन्मान, पूजा, धूप दीप अगरबत्ती लावून तुम्ही करायची आहे. तर आषाढी एकादशीपासून आपले पालनकर्ता आपले भगवान श्री विष्णू योगनिद्रेत योगनिद्रेत शयनावस्थेत जाण्याचा हा दिवस आहे. यानंतरचे चार महिन्यांना चातुर्मास आपण म्हणतो आणि त्या काळात विष्णुदेव निद्रेत असतात अशी आपली सर्वांची श्रद्धा आहे. या दिवशी पंढरपूरची वारी होऊन लाखो वारकरी विठोबाचं दर्शन घेत असतात. तर श्री विठोबा किंवा श्री विष्णूचे एक खास स्व स्वरूप असलेले, रूप असलेले आपले विठोबा यांची आपण या दिवसापासून सेवा सुरू करतो. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण दिवसभर उपवासही करतो. त्यानंतर आषाढी एकादशीच्या नंतर या महिन्यापासून पावसाळ्याची सुरुवात याच महिन्यात सुरू होते. शेतीची कामं देखील या महिन्यातच सुरू होतात. नांगरणी असेल, पेरणी असेल, या गोष्टी सुरू होतात. त्यानंतर आखाड म्हणजे काय तर हे तुम्हाला सांगते. आखाड हा एक परंपरागत खाद्यपदार्थाचा प्रकार किंवा स आपण जे म्हणतो ना, आपण सेलिब्रेशन करतो, सणाचा प्रकार, प्रसंग असा आहे हा आहे जो आषाढ महिन्यात साजरा केला जातो. आषाढ महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे विशेषतः पहिल्या सोमवार किंवा मंगळवारी आखाड तळला जातो. यामध्ये विशेष असं असतं की वेलींच्या भाज्या असतील, भजे असतील, वडे असतील, हे तळले जातात. आणि या महिन्यात भगवान विष्णू योगनिद्रेत गेलेले असतात. तर या चातुर्मासाची सुरुवात जेव्हा होते तर आपलं संरक्षण करण्याची जबाबदारी आपले भगवान शिव यांच्यावर श्री विष्णू देऊन जातात. आणि त्यानंतर आपल्या एका पाठोपाठ एक असे सण सुरू होतात आणि आपण व्रतवैकल्य, पारायण, सेवा याकडे वळतो. आणि भगवान विष्णू हे कार्तिक एकादशीच्या दिवशी योगनिद्रेतून जागे होतात आणि आपले कार्य हाती घेतात. तर आषाढ महिन्याला आपण आखाड महिना म्हणून देखील संबोधतो. या महिन्यात आषाढ महिन्यात आखाड तळणे हे खूप महत्त्वाचं आहे. या महिन्यात सतत पाऊस असतो. या महिन्यात वातावरणात गारवा असतो आणि अशावेळी तेलकट पदार्थ खाण्यात येतात आणि हवेतील गारवा आणि याचा परिणाम आपल्यावर ह्या तेलकट पदार्थामुळे होत नाही. आषाढ महिन्यात चयापचय क्रिया ही नीट होत असते. आपल्या घरातील कुल प परंपरेनुसार आपण आखाड तळायचा आहे. तो कसल्या स्वरूपात आणि तो कधी तळायचा, तर आखाड महिन्यात आपण आपला जो आखाड तळणे म्हणतो तो कुलदेवीच्या वारी, ज्या दिवशी तुमची कुलदेवी जी असेल तिचा जो वार असेल, पण विशेषतः कुलदेवीचा वार हा मंगळवार आणि शुक्रवार हाच मला माहीत आहे. तर या वारी आपल्याला आखाड तळायचा आहे. कुलदेवीचा मान सन्मान करायचा, आपल्या कुलस्वामिनीला नैवेद्य अर्पण करायचं, तिचं पूजन करायचं आणि आखाड तळायचा. त्याच दिवशी जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुमच्या लेक जावयांना तुम्ही बोलू शकता. लेक जावई हे लक्ष्मी आणि नारायणाचं स्वरूप आहे, तर त्यावेळेला तुम्ही त्यांचा मानसन्मान करायचा आहे. देवघरातील देवतेचं देखील तुम्हाला पूजन आणि नैव नैवेद्य त्या दिवशी अर्पण करायचा आहे. गोडाचा नैवेद्य तुम्ही करू शकता. आखाड तळायचा म्हणजेच त्या दिवशी पुरणपोळी, भजे किंवा वडे असं तळून त्या दिवशी आपण लेकी जावयाला त्यांचा मानसन्मान करायचा, त्यांचं औक्षण करायचं. त्याचबरोबर आपल्या मुलीची तुम्ही ओटी भरायची आहे. नंतर जावयाला तुम्ही वस्तू किंवा कापड देऊन त्याचा मानसन्मान करायचा आहे. त्याचबरोबर तुम तुम्ही जर गा ग्रामीण भागात राहत असाल तर तुमची ग्रामदेवता असेल, मा आजूबाजूला मारुतीचं मंदिर असेल तर त्यांना देखील आखाड तळल्यानंतर तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. शहरी भागामध्ये शक्यतो ग्रामदेवता नाही सापडणार, पण कुलदेवीचं मंदिर म्हणा किंवा मग मारुतीचं मंदिर या ठिकाणी जाऊन आपण आखाड जर तळला तर तिथे जाऊन नैवेद्य अर्पण करू शकतो. आणि लेकी जावयांचा आशीर्वाद जर आपल्या म्हणजे ते जर संतुष्ट झाले तर आपल्यालाही खूप बरं वाटतं. तर अशा वेळेला सण अस हे सण याच्यासाठीच असतात की या सणांमध्ये आपण आपलं कुटुंब प्रेम, पाहुणचार, नवा ऋतू साजरा केला जातो. उद्देश म्हणजे पावसाळ्याची सुरुवात शेतीसाठी खूप चांगला हा महिना आहे. आणि त्याचबरोबर आखाड तळणं हे पावसाळ्याच्या स्वागतासाठी केलं जातं आणि त्याचा विशिष्ट सणासारखा आनंद आपण घेतला पाहिजे. लेक जावयांचा मानसन्मान म्हणजे प्रेम, आदर आणि आपल्या संस्कृतीचं जतन आपण त्यावेळेला करत असतो. पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही संस्कृती आपण टिकवायची आहे. आणि शेतीच्या कामापूर्वी, नवीन ऋतू सुरू होण्यापूर्वी सणासारखा आनंद लुटणं खूप गरजेचं आहे. यामुळे कुटुंबियामध्ये प्रेम वाढतं.
त्याचबरोबर आदर आणि स्नेह हा जावयाचा जर झाला तर गोड मान केला जातो आणि आदर, आपुलकी आणि प्रेम हे वाढ वाढतं. वस्तू देणं महत्त्वाचं नाही, पण मान देणं खूप महत्त्वाचं आहे. त्यावेळेला सात्विक जेवण आपण करायचं सर्वांनी. मान सन्मान म्हणजे केवळ सन्मान नाही, तर मनापासून केलेलं स्वागत हवं आहे. आणि ज्या वेळेला आपण आखाड तळतो त्यावेळेला सर्व कुटुंब एकत्र येऊन जे जेवण करतं, त्यानंतर आपण आपले पाहुणे बोलवतो, आजूबाजूचे लोक जेव्हा जे जेवायला बोलवतो, तर त्यामुळे आपलं कुटुंबप्रेम हे वाढतं. आणि विशेषतः विशेष म्हणजे आखाड आषाढ म्हणजे एक महिना आहे, तर आखाड म्हणजे त्या महिन्यात साजरी होणारी खास पारंपरिक तळणी आणि कौटुंबिक समारंभाची परंपरा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली सेवा महाराजांचरणी मी रुजू करते. व्हिडिओ व्हिडिओ मी इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.